मित्रांनो, कसं आहे ना, हा जो किक आहे ना, दिसतंय का, हेच ते iwatch आहे जे मी गिव अवे करणार आहे. हे जे शूज दिसतात आणि ही जी जीन्स आहे, बेकार उन्हात तडाखा बसतोय ना, लय बेकार. किती वाजले? 12 वाजले. आपल्याला थोडंसं लहान मुलांमध्ये आल्यासारखं वाटतंय. इथे नको इथे नको. कॉलेज पासून टायमिंगचं आहे ना, हे मस्त हॉटेल होतं, जाम भारी जेवण भेटतं. ओ द्या इकडे, दाखवा इकडे, द्या. काढ ना. नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन vlog मध्ये. आणि आपण जस्ट vlog अपलोड केला आहे TVSचा, मे बी तुम्ही बघितला असेल. सॉरी, थोडंसं काय म्हणतात त्याला, सहन किती करणार ना मित्रांनो, असा विषय होता म्हणून ते झालं असेल तर सॉरी. ठीक आहे, आपण आपल्या vlog मध्ये कधीच हे असं काय म्हणतात त्याला नाही करत, but sorry and thank you <laughs> for understanding. थोडंसं ना आपण बाहेर जाऊन येऊ, कारण की टायर पंक्चर आहे त्यामुळे. आपली गाडी ना घरी असून पण पंक्चर होत होती सारखी, काय माहिती काय विषय नक्की गाडीचा. हो ते मला काय वाटतंय, गाडी जरा टायर आपलं झालंय चपटी, चेंज करावं लागतंय असं वाटतंय मला. साइड में वो साइड से भी हवा लीकेज कर रहा था, चलो ये पूरा हवा कैसे जाता है बट अभी नहीं है ना कुछ.
साइड
हाँ वही साइड से लीकेज हुआ है लगता है. इसको क्या करना पड़ेगा?
वही इसमें ठीक करना पड़ेगा.
क्या
Tube tube
Steve
tube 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 tube.
tip, वो क्या होता है? वो क्या होता है?
वो ट्यूब नहीं डलाता है बाइक से में.
ट्यूब नहीं डालनी है भाई,
हाँ तो ट्यूबलेस बस वही
नहीं तो टायर चेंज करना पड़ेगा.
टायर चेंज.
मला हरिश्चंद्रला जायचं म्हणजे जायचं, ते काय करायचं ते करा.
चायला किती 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 प्लॅन चेंज करतात यार. भिगवण झालं, अजिंक्यगड सज्जनगड झालं, उद्या निघायचं आपल्याला. आणि आपला अनिल भाऊ भेटले, म्हणले आपल्याला हरिश्चंद्रगडला जायचं. आईच्या गावात काय पण जाऊ द्या, कुठं का असं ना, पण आपल्याला जायचंय, जायचंय हे फिक्स आहे 100%.
नाही जायचं, हरिश्चंद्रला जायचं, 100% जायचं.
जर कल्टी दिली ना कधी जाणार नाही इथून पुढं.
नाही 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 नाही, ऐका ना, कुणी नाही आलं तरी चालेल.
आणि अनिल भाऊ सोबत कधी जाणार नाही कुठं,
तुम्हाला माहिती आहे आपलं कसं आहे, दोघच.
दोघं जण जायचं, मग जायचं उद्या.
हा, कुठं तरी जायचं, स्टेलच जायचं उद्या
ठीक आहे, कुणी नाही आलं तरी चालेल, पण आपण जायचं. ठीक आहे, येस डन झालाय.
100%.
हा, म्हणजे काहीतरी डन झालंय, आपण उद्या हा कन्फर्म येत आहे.
कुठं ना कुठं तरी जायचं.
ठीक आहे, ही लाईट नाही, ही जी लाईट आहे ना ती कंटिन्यू चालू असते. तीच लाईट आपल्याला आहे ना ती रिपेअर म्हणजे नीट करायची आहे, मला फंक्शन करते आहे. तर आपण PMW कस्टमला आपण मेसेज केलेला मित्राला, तर तो बोलला करून देतो म्हणून. सो बघूयात, आपण करणार आहे लवकरच ते नीट करायचं आपल्याला. ओके, खूप दिवस झालं ते चालू राहते कंटिन्यू. मित्रांनो हे बघा मला काय भेटलं आहे. येस, हे आपल्याकडे होतं iwatch. ठीक आहे, हेच ते iwatch आहे जे मी गिव अवे करणार आहे. ठीक आहे, याचा काय म्हणजे हे नाही आहे. ठीक आहे, हा सिरीज 3 आहे. याचा फक्त थोडासा ग्लास हे गेलेला आहे, म्हणजे थोडासा क्रॅक गेलेला आहे. ठीक आहे, इथे बघू शकता तुम्ही, थोडासा आहे ना तो क्रॅक गेलेला आहे फक्त. तर जर म्हणजे खरंच मी गिव अवे करणार आहे, जर कोणाला पाहिजे असेल तर डेफिनेटली प्लीज मला DM करा इंस्टाग्रामवरती. सेम नेम आहे आपलं, पँकीज लाईफ जर्नी. अदरवाईज तुम्ही कमेंट करून सांगू शकता, मी जस्ट देणार आहे कोणाला म्हणजे पाहिजे असेल, कारण की माझ्याकडे ऑलरेडी सिरीज 9 आहे. सो प्लीज म्हणजे घ्या. आता काय याचं हे नाही करणार, कारण की याला उगाच मी खर्च करण्यापेक्षा तुम्ही खर्च करा आणि यूज करू शकता. ओके, सो प्लीज कमेंट करून सांगा कोणाला पाहिजे असेल तर डेफिनेटली आपण देणार आहे. आणि एक अशी चांगली कमेंट पण करा यार की ज्याला मी हे देऊ शकतो. ठीक आहे, तर कमेंट करून सांगा आणि चांगली कमेंट असेल तर डेफिनेटली आपण त्यालाच देऊयात. ठीक आहे, येस. बाकी हे ना फुल्ली फंक्शन आहे, वर्क करत आहे प्रॉपर सगळं. ठीक आहे, काहीही म्हणजे असं हे नाही आहे, लोड नाही काय. ठीक आहे, डेफिनेटली आपण हे देतो आहे. आणि खरंच thank you so much, तुम्हाला व्लॉग्स आवडत आहेत, thank you. ठीक आहे, असो आज फ्रायडे नाईट आहे, सो उद्या आहे शनिवार. ठीक आहे, आता आपण जस्ट झोपणार आहे, बाकी सगळे कामं झालेले आहेत आपले. बस भेटूयात उद्या. गुड मॉर्निंग मित्रांनो, this is the next day. आत्ता उठलं 7:15 वाजता, 7:15ला उठलं. शनिवार आहे आज, राईट? तर आज जिमला जातो आधी. ठीक आहे, फ्रेश होऊन बोलूयात.
गो जिमला जाऊयात आता आपण. आता आहे ना जिमला पोहोचलो आपण, वर्कआउट करून घेऊयात. आज आपण मारतोय शोल्डर आणि ट्रायसेप्स. मित्रांनो कसं आहे ना, हा जो पीक आहे ना, दिसतोय का? येस, हा मला खूप आवडतो. मस्त शोल्डर झाला आहे, ट्रायसेप पण झाला आहे. आता नथिंग बट कामधंदे आहेत बरेच, ते आपल्याला करायचे. पूर्ण वर्कआउट झाला आपला, ठीक आहे. शोल्डर आणि ट्रायसेप्स केले आणि आपण आता प्रोटीन शेक पितो. खूप गरजेचं असतं प्रोटीन शेक आपल्या मसलसाठी आणि आपल्या बॉडीसाठी, त्यामुळे प्रोटीन शेक घ्यावा. म्हणजे इफ जर आपली प्रोटीन रिक्वायरमेंट फुलफिल नसेल होत, म्हणजे रेग्युलर आपल्या जेवणामधून वगैरे, तर protein shake is much better. Okay, आणि आता आपण जाणार आहे मूवीला, article 370. येस, फायनली आपण अर्ली मॉर्निंग जातो, पण आपल्याला तिकीट भेटलं आहे 99 रुपीज ओनली. नवीन मॉल झाला आहे ना फिनिक्स, तिकडे, I don't know, पण 1 वाजताचा शो, ते पण शनिवारी, आपल्या 99 रुपयाचा भेटला आहे. चला तर रितेशवाणी काहीतरी होऊन जाऊ द्या.
बोलू आपण काहीतरी.
कधी मी जिम करतोय माझी चालू आहे जिम.
जेवढे दिवस आले नाही तुम्ही 8-10 दिवस दिसले नाही.
इथं नाही येत पण जिम चालू आहे माझी.
ते कसं आहे दुसरीकडे जाताय का जिमला?
नाही नाही, म्हणजे आपण आलो आपल्या जिमला की 5 दिवसामध्ये ह्या वीकमध्ये ना जरा कमी आलेलो आहे, ठीक आहे. आणि आज आहे आपल्या अजिंक्य भाऊचा बड्डे. बड्डे सेलिब्रेट करायचा ना? हो, हां, कुठं करायचा
काय काही माणसांनी तिकडे.
म्हणायला झालं फक्त. बड्डे अजिंक्य भाऊ, हॅपी बर्थडे टू you. काय ते धरले जरा हे घ्या तोंडात तुमच्या केक.
Rupees.
मस्त आहे ना. पप्पांच्या गोळ्या आणल्या आपण, त्यांना शुगर आहे पप्पांना, आपल्या तर गोळ्या आणून द्यायला त्यांना, संपल्या होत्या म्हणून. ठीक आहे, आता जरा आंघोळ वगैरे करावी आणि मग मूवीला जायचं. ॲक्च्युली हां, आता मूवीला आपण का चाललो आहे, कारण की आपल्याला आज निघायचं होतं, पण काल अनिल भाऊ भेटले होते, परत म्हणले ना ते चालले देव जाणं, पण जायचं तर आहे या विकेंडला आपल्याला कुठे ना कुठे तरी. ठीक आहे, चला. ऑल सेट ना, वेट, आता ओके. चला, हे जे शूज दिसतात आणि ही जी जीन्स आहे, खूप दिवसांनी मी घालतोय शूज आणि जीन्स. बेकार उन्हात तडाखा बसतोय ना, लय बेकार. किती वाजले? 12 वाजले. बापरे, लय ऊन आहे, पण लय बेकार ऊन आहे. असो, डायरेक्ट पोहोचू आपण आता फिनिक्स मॉलला.
आता कुठं बरं वाटतंय जरा थंड याच्यामध्ये आल्यावरती. आपण ॲक्च्युली हे सेकंड टाईम आलो या मॉलला, फिनिक्स मॉलला. मस्त आहे, नवीन मॉल झाला आहे, तो भारी वाटतंय. पण ॲक्च्युली मस्त जबरदस्त बनवलं आहे. पण काय म्हणा, काय काय बनवलं आहे ना, हो बापरे, वाव, मस्त सुंदर, एक नंबर, काय बोलू आता. आणि इकडे ना आपल्या इथं युनिकॉर्न पण जवळ झाले आता आपल्याला. So Apple store, wow wow.
किडले का काय बाबा?
ह्यांनी काय आपल्याला किडल्स म्हणून काय ह्यांच्या पोरांच्यात केलं काय? हा या स्क्रीन सहा आहे ना पूर्ण, हे भारी आहे. पण लहान मुलांचं थोडंसं आल्यासारखं वाटतं आपल्याला. आपल्याला थोडंसं लहान मुलांमध्ये आल्यासारखं वाटतंय. मस्त बघा ना, माझं कसं हे केलंय पूर्ण. मूवी चालू आहे, मूवी संपल्यानंतर भेटू आता. इंटरवल पर्यंत आहे ना, एक नंबर पिक्चर आहे. आता पुढचा बघायचं आपल्याला, पुढं काय होतंय. ठीक आहे, एक नंबर, एक नंबर, कडक. ह्या कोण बायका डान्स करतात ते? <laughs> ऐक ग, असं आलं ना आपण मॉलमध्ये, हे कपडे बिपडे बघून आहे ना, त्याचे असे कपडे बिपडे बघून ना लय घ्यायची इच्छा होतं, लय भारी असतात. पण काय करणार, पण काय करणार, घेऊ घेऊ आपण एकदा. लय जाम भूक लागतात, डायरेक्ट आपण जेवायला जातोय. शैल्या, अक्षया, ओळखलं का ह्या हॉटेलला? कमेंट करून सांग, ठीक आहे. जेवण करायला आलेलो कोपर हॉटेलमध्ये. आमच्या कॉलेजपासून टायमिंगचं आहे ना, हे मस्त हॉटेल होतं, जाम भारी जेवण भेटतं इथं, स्वस्तात आणि मस्तात एक कडक जेवण आहे, भारी. चला आपण आहे ना निघू डायरेक्ट घरी. पप्पांचा चष्मा टाकला होता आपण, तो आपण घ्यायला आलो. चष्म्याची ना एक काच फुटलेली आपल्या पप्पांकडनं. लयच घाण विषय झाला. आपल्या रस्त्याचं काम चालू आहे आणि त्यामध्ये तो ट्रक आहे ना खाली पडलाय तिथं.
अरे इथून नेली रिक्षा.
रिक्षा गेली रे, फोर व्हीलरची वाट लागल ना रे. काय वाटतंय?
अरे बापरे.
हा दिसला का ट्रक? ट्रक गेला एका साईडला आणि इकडे काम चालू आहे त्याचं, फक्त टू व्हीलर इकडून या साईडने येऊ शकते. अनिल भाऊ येतात आहे म्हणून थांबलोय आणि त्यांची गाडी इकडे यायची नाही मे बी, त्यामुळे आपण थांबलोय. ठीक आहे. आणि एक सरप्राईज आहे, तुम्हाला दाखवतो. ओ द्या इकडे, दाखवा इकडे द्या, काढ ना.
मागे आहे का? काढू का? कसला हत्यार आणले?
हा दाखवतो हत्यार उद्यासाठीच.
अरे
कॅमेरा नको ते दे.
लेन्स तर खतरनाकच आणली बर का.
मागं ठेव ना कॅमेरा. कॅमेरा काय काढला?
नाही ना, थांब ना, आपण एकदा चेक करू ना.
अरे कॅमेरा ठेवून दे.
कॅमेरा माझा आहे.
कुठं जायचंय याला?
दाखव दाखव. ये बा
आता कॅमेराला अटॅच केल्याशिवाय काय करणार नाही.
नाही पण तरी अरे बघ ना,
नाही, बॅटरी नाही कॅमेरा.
नाही अरे लेन्स.
600 mm आहे. कसा विषय,
पडन रे लेन्स.
अरे तुला
दाबून काढ.
काय काढून करणार आहे तुला?
घालता येत नाही, काढता येत नाही, काय जीवन जगतो
दाखव
खिशात काय घातलं यांनी तू?
काय माहित. थांबा थांब थांब थांब.
काय आता त्यातून बघतो काय?
हा हे बघा.
अरे एखादा म्हणे यांनी डायरेक्ट खांबा आणला म्हणते.
कसली लेन्स आहे डेंजर.
<laughs>
600 किती आहे?
अरे गावाला एखादा म्हणे यांनी खांबा रोडवर खांबा उभारला.
600. हा 600 mm ना.
काय रोडवर खांबा
कडक. उद्यासाठीचा विषय हा,
अटॅच करून ठेवतो. उद्या काय आहे?
उद्या लय मोठा विषय.
ही हा.
आई आता पोहोचलो आपण घरी. ठीक आहे आई, ठीक आहे. असो, या त्यांना जायचं आहे. आणि आता जस्ट आपला अनुभव भेटलेला आहे, फायनल झालेला आहे आपला. एवढा मोठा कॅमेरा आणलाय म्हणजे आपल्याला कुठं जायचं आहे हे तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे, असो, आजच्या पुरतं एवढंच, कालचं आजचं. ठीक आहे, भेटत पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.